तर आज आपण दापोलीत जात आहोत. दापोली दापोली ST फुल आहे. व्हिडिओ वगैरे काढायला. तर मित्रांनो, आज आपण दापोलीमध्ये आलेलो आहोत. बघू शकता, दापोलीचा बस स्टँड पाठीमागे आहे. दापोलीचा बस स्टँड आहे इथे पाठीमागे. दापोली देवकीमध्ये आपण आता जाऊया. ST लागेल थोड्या वेळाने. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मच्छी मच्छी आहे. समोरचा वाटा आहे इथं, समोरचा वाटा बघू शकता. अंधेरी दापोली. मित्रांनो, हा इथे रिक्षा स्टँड आहे. इथे सगळ्या रिक्षा लागलेल्या असतात. बघू शकता, इकडे रिक्षा लागलेल्या आहेत. मित्रांनो, बघा, दापोली केलशी गाडी आहे. गर्दी बघा किती आहे गाडीमध्ये. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
बस क्रमांक 250 दापोली केळशी, बस क्रमांक 250.
दापोली बस स्थानकला गर्दी लय आहे इकडे आज. आज काय दररोज असेल. ही ST तर एकदम फुल झालेलं आहे, तरी पण माणसं चढतायत कसे कसे. आता आपण देवकेमध्ये जाऊया. देवकेची ST आलेली नाही, बुरुंडी ST पकडायला लागेल. चला तर मग जाऊया देवकेत. तर मित्रांनो, फायनली ST लागलेली आहे. फायनली ST लागलेली आहे. 1 वाजला बराबर. सकाळपासून बसून होतो इकडे. आता जाऊया देवके मध्ये.
बस क्रमांक 2551 दापोली बुरंडी.
तर मला थोड्या वेळाने ST सुटेल, तर मग जाऊया. तर मित्रांनो, आता आपण बुरुंडीमध्ये उतरलेलो आहोत. आता वरती देवक्यामध्ये चालत जायला लागेल. देवक्याची ST puncture झाली, त्यामुळे त्या बुरुंडी STतच यायला लागला. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात, नदीला और पहिला भरपूर यायचा. बघा, इकडं सगळा कचरा अडकलेला आहे. आता पाणी कमी झालेलं आहे, पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळे इकडे पाणी पण नाही आहे. बघू शकता इकडं कसा कचरा अडकलेला आहे सुका. तर आपण जाऊया वरती फिरत फिरत, बघू काय काय बघायला भेटतो इकडचा नजारा.
तुम्ही बघू शकता तिकडे कशा नारळी आहेत बघा, मोठ्या मोठ्या. नाही अजून बरोबर मंदिर आहे वाटते त्या. तर आपल्याला इकडे जायचं आहे ह्या साईडला. तो बघा मंदिर. चला तर मग आपण जाऊया वर आता. तो बघा जुना असा घर आहे, अशी पहिली घर असायची. हा बघा जुन्या टाईपचा घर. आता अशी घरं भेटणार पण नाही बघायला. कौलारू असे बंगले बांधते सगळे. चला तर आज आपल्याला लय चालायचं आहे पुढे, जाऊया आपण. तर मित्रांनो हे बघा फणस अजून आहे तिथे. हा बघा दोन आहेत, खराब झालेत पण. आता जाऊया वरती, अजून वर जायचं आहे. अर्धाच आलेलो आहोत मित्रांनो. चला तर मग जाऊया अजून वरती. बघा इकडे किती नारळे लावले आहेत सगळ्यांनीच. बघा ते खाली घर आहे, ते वरती पण एक घर आहे तिकडे. सगळीकडे हिरवा हिरवा गार, उन्हाला सगळा करपाटलेला दिसेल तुम्हाला. रस्ता बघा केवढा असा आहे बारका. असाच पहिला आमच्या गावात होतं रस्ता, आता हायवे करतायत आमच्या इकडे मंडणगडात. झाडी पण लय वाढलेली आहे. तर मित्रांनो इकडे खाली पाण्याचा आवाज येत आहे, होल असेल इथे आता. हा बघा सुपाऱ्या बघा किती आहेत तिकडं वरती, सुपारींची झाडं. ते बघा वरती सगळी सुपारीची झाडं आहेत. हा बघा होल. पाणी सध्या कमी आहे इकडे. इकडे पण सगळे होल कमी झालेले आहेत. आता इथून जवळ आहे.
तर मित्रांनो, बौद्धवाडी स्टॉप आहे इथे, देवके बौद्धवाडी बघू शकता इथं. इकडे खाली घर आहेत. तर इकडं दत्त मंदिर आहे देवकेमधला. घरं पण आहेत पाठीमागे त्या साईडला वरती. तर मित्रांनो, इकडं तंबाखूमुक्त क्षेत्र आहे, रोडवरती लिहिलेलं आहे. आता इथं शाळा आहे, हे बघा देवकेची शाळा, मराठी शाळा. शाळा चालू आहे. इकडे पण एक मंदिर आहे खालच्या एरियात बघा, किती मंदिर आहे तिकडे. चला आलं एकदाच आलं. तिथे विहीर पण आहे एक, बघा, इकडं कपडे धुण्यासाठी केलेला आहे. ह्या खेकडे इकडे भेटत असतील रात्रीचे इकडे. ग्राम विकास मंडळ देवके, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. बघूया थोडं इकडे जाऊन. एवढा पण पाणी नाही आहे इथे. इकडे बंधारा. हे बघ सुपारीची झाडं, सगळीकडे सुपारीचीच झाडं दिसतात मला तर. जिकडे जावं तिकडे सुपारीचीच झाडं आहेत. इकडे नवीन लागवड केलेली आहे सुपारीची. हे बघा, इथे पण सुपारीच आहे.
इथून गावाची स्टार्ट झालेली आहे वरच्या वाडीची. इकडे रस्ता गेला आहे, तर ह्या रस्त्याने जाऊया आपण. इकडनं पण आहे, पण इकडनं जाऊया आपण ह्या रस्त्याने. बघा चिरड्याची झाडं, चिरड्याची फुलं बघा. आता ही घर असताना लागतील घर बनवायला. भात वगैरे लावलेले आहे तिकडे. चला तर मग जाऊया घरात. तर तिकडे मंदिर आहे. मी बाहेरच्या साईडून आलेलो आहे गावाच्या. तिकडनं आतून एक रस्ता आहे, मी बाहेरच्या रस्त्याने आलेलो आहे इकडे. तर तिकडे समोर घर आहे, तिथे जायचं आपल्याला. चला तर मग जाऊया. हे बघा भात बघा कशी लावलेली आहेत घराच्या बाजूने. इकडे तर भात पण झालेला आहे. आहे इथला देवकेचा बस स्टॉप समोरचा. मित्रांनो इकडं कोंबड्या आहेत ताईचे इथे, त्या बघा आतमध्ये आला आला त्या बघा कोंबडा. इकडं कोंबड्या बसलेल्या आहेत रावणावरती. बघा. खाली पिल्ले आहेत आतमध्ये. चावल इकडं बघा इकडं भात आहे इकडे आणि इकडे कोंबड्या धरतायत. बघा इकडे भेंडी भेंडी लावलेली आहेत. इकडं भेंडी यायला पण सुरुवात झालेली आहे. बारीक बारीक भेंडी आहेत. चला तर मित्रांनो बैल बघूया आपण.
काल गेली होती खाली त्या पाच सुपाऱ्या नेल्या तर.
हा बघा बैल कसा भारीतला आहे. बाहेर कसा जुन्या टाईपचा वाडा आहे. आणि तो तिकडं घर आहे ताईचा. चला तर मग जाऊया बाहेर. बैल बघितला. इकडं असं देवकेचा गाव आहे हा देवके गाव.
हो, आता बरी.
इकडं भात वगैरे आहेत.